नमस्कार मित्रांनो, मी किशोर बोराटे. मित्रांनो, आजच्या राजकारणाची जर व्याख्या करायची म्हटलं तर एका ओळीमध्ये ती कशी करता येईल मी सांगतो. काहीतरी गोष्टी ह्या मॅन्युप्युलेट करायच्या, त्याच्यातून काहीतरी एक परसेप्शन्स तयार करायचं आणि ते सगळीकडं पसरवायचं आणि त्याच्यातून मग मीडिया ट्रायल घ्यायची. सध्याच्या राजकारण हे अशा पद्धतीने चाललेलं आहे आणि हे जर तुम्ही बघाल तर हे प्रत्येक राजकीय नेत्याच्या बाबतीत, प्रत्येक राजकीय पक्षाच्या बाबतीमध्ये हे घडतंय. एक्झॅक्टली त्या व्यक्तीला काय बोलायचंय हे कुणी लक्षातच घेत नाहीये, त्याचे संदर्भ लक्षात घेतले जात नाहीत आणि एक त्यातला हवा तो भाग उचलायचा आणि त्याच्यावरून रान पेटवायचं. बरं, काय होतं याच्यामध्ये, बोलणाऱ्या व्यक्तीला सुद्धा तो एक पॉलिटिकल अवेअरनेस राहत नाही की आपण काय बोलतोय किंवा कशा पद्धतीनं बोलतोय. हा जो एक अवेअरनेस हवा आहे ना, तो राहत नाही. हे लोक बोलून जातात आणि मग त्याच्यातलंच एक काहीतरी उचलायचं आणि त्याच्यावरूनच रणकंदन माजवायचं. राजकारणामध्ये सध्या हेच चालू आहे. तर मित्रांनो, मी किशोर बोराटे, तिसरा डोळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आपला आजचा विषय आहे तो म्हणजे राजचे ठाकरे प्रहार. विषय तुमच्या लक्षात आला असेल मित्रांनो. मनसेच्या वर्धापन दिनाला राज ठाकरेंनी जे वक्तव्य केलं आणि त्या वक्तव्यावरून गेले दोन तीन दिवस जे रणकंदन चाललेलं आहे तोच हा विषय आहे. त्यांनी जे वक्तव्य केलं त्या वक्तव्याबाबत दुमत नाही आहे, परंतु त्यांनी ज्या पद्धतीनं ते वक्तव्य केलं त्या त्या पद्धतीबाबत आक्षेप अनेक लोकांना आहे. कुंभमेळा झाला, संपला, त्याच्यामध्ये करोडो लोकांनी स्नान केलं वगैरे, या सगळ्या गोष्टी ठीक आहेत. विषय जर अस्वच्छतेचाच होता तर तो मुद्दा त्या पद्धतीनंही मांडता आला असता, परंतु हे ठाकरे येतं, त्यांना कोण समजावणार की एखादा मुद्दा तुम्ही कशा पद्धतीनं मांडला पाहिजे हे कुणी समजावू शकत नाही त्यांना, कारण ते त्यांचा ठाकरी जो बाणा आहे तो बाणा ते सोडत नाहीत. आणि मग झालं, मग राज राज ठाकरेंनी ती टोपी फेकली आणि प्रत्येकानं ती मग उचलून आपापल्या डोक्यात घातली. मग कोणी म्हणाले ती टोपी अशी आहे, कोणी म्हणाले ही टोपी अशी आहे, कोणी म्हणाले ती टोपी तशी आहे. त्याच्यावर एक्सप्लेन करायला किंवा एक्सप्लेनेशन द्यायला ना ते पुढं आले ना त्यांच्या पक्षाचं कोणी पुढं आलं. परंतु मित्रांनो, आठवत असेल तुम्हाला, असे मध्ये आधी असे काही वक्तव्य होतात. मध्यंतरी अमित शहासुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विषयी बोलताना एक वक्तव्य बोलून गेले असेच आणि त्यांचीही मीडिया ट्रायल घेतली गेली. आता ॲक्च्युली राज ठाकरे असतील किंवा अमित शहा असतील, ह्यांच्या वक्तव्याचा संदर्भ जर लक्षात घेतला तर त्याच्यामध्ये लक्षात येईल की ते कुठल्या संदर्भानं बोललेत ते, परंतु आपल्याला तो संदर्भ नको असतो. काही लोकांना त्यातलं ते एक उचलायचं आणि त्याच्यावरूनच पाट्या टाकत, काय ते म्हणतात ना, ठोके टाकत बसायचं, तेच काम चालू असतं. काय झालं मित्रांनो, दोन हजार चौदापासून देशातल्या राजकारणामध्ये आमूलाग्र बदल झालेला आहे आणि हिंदुत्ववादी आणि पुरोगामी असे थेट दोन गट पडलेले आहेत. मग एकतर तुम्ही भक्त होऊ शकता किंवा तुम्ही गुलाम होऊ शकता. आता हे माझे वक्तव्य नाही आहेत, आलं का लक्षात? तर हे मी म्हणत नाही, तर ह्या दोन्ही गटाकडूनच तुम्हाला तशी अलिखित तोंडी अशी सर्टिफिकेट्स किंवा दिले जातात असं आहे. मग दोन्ही गटाच्या त्यांच्या त्यांच्या अशा काल्पनिक फ्रेम्स आहेत, दोन्ही गटाच्या, म्हणजे हिंदुत्ववादी असेल किंवा पुरोगामी असेल, त्यांनी त्यांनी असे काल्पनिक फ्रेम बनवून घेतलेले आहेत. मग त्यांचं ते रोज उठून ते शो चाललेलं असतं शोधायचं की त्यांच्या फ्रेममध्ये जर तुम्ही बसला तर तुमचं कौतुक होणार. मग ते समजा एखादा नेत्याने एखादं वक्तव्य केलं आणि त्या समजा एक हिंदुत्ववादीची फ्रेम आहे आणि एक पुरोगाम्यांची फ्रेम आहे, मग ते दोघेही तुमचे जे वक्तव्य असेल किंवा तुम त्या फ्रेममध्ये तुम्ही बसताय का बघतात. ज्याच्या फ्रेममध्ये ते बसेल त्याच्याकडून त्याचं कौतुक होतं आणि ज्याच्या फ्रेममध्ये बसणार नाही त्यांनी मग टीकेचे आसूड ओढायला सुरुवात केली जाते. मग त्याची मीडिया ट्रायल घेतली जाते, सोशल मीडिया ट्रायल घेतली जाते आणि गेले कित्येक बरं ह्याच्यातून जवळजवळ प्रत्येक नेता गेलेला आहे, जवळजवळ प्रत्येक नेता गेलेला आहे. मग राज ठाकरेंनी सुद्धा असंच एक वक्तव्य केलं आणि लगेच दोन्ही गटांनी आपापल्या फ्रेम काढल्या आणि मग ह्या वेळेला राज ठाकरे कुणाच्या फ्रेममध्ये बसतेत, गेल्या वेळेला ज्या वेळेला त्यांनी ते भोंग्याचा मुद्दा काढला त्यावेळेला ते हिंदुत्ववाद्यांच्या फ्रेममध्ये बसले, आता ह्या वेळेला पुरोगाम्यांच्या फ्रेममध्ये बसले. म्हणजे कालपर्यंत जितेंद्र आव्हाड जे राज ठाकरेंच्यावर टीका करत होते ते काल त्यांच्या कौतुकाचे पूल बांधत होते आणि कालपर्यंत जे भाजपा सेनेचे नेते राज यांचं समर्थन करत होते ते आज टीका करायला लागले. पण ज्यांना बोलायचं ते बोलून गेले, त्यांनी त्याचा विचारच नाही केला. की मला बारा जणांनी विचारलं की ह्याच्या पाठीमागं काय कारण असेल, राजकारण आहे का? मी म्हटलं बिलकुल नाही. कारण हे राजकीय फायदा तोट्याची गणितं बघून राजसाहेब अशी भूमिकाच घेत नाहीत कुठली. हे आत्तापर्यंत दिसून आलेलं आहे की बाबा पॉलिटिकली करेक्ट कोण बोलतं, तर शरद पवार साहेब समजा एखादं वक्तव्य करतात तर त्या वक्तव्यापाठीमागं अनेक गोष्टी असतात, अनेक संदर्भ असतात. तसं की बाबा अमुक एका समुदायाची मला मतं मिळावीत म्हणून राज ठाकरे बोलतील, ह्याच्यावर भारतात कोण विश्वास ठेवणार नाही. तर तेवढं पॉलिटिकली करेक्ट ज्याला मतदान हवं असतं ना तोच ती व्यक्ती बोलतो. आणि आपण बघितलं की दोन हजार नऊ साली तेरा आमदार होते, नंतर तेरावरून ते एकवर आले, एकवरून आता झिरोवर आले, तरी त्यांच्या वागण्या चालण्या बोलण्यामध्ये काहीही तसूभरही फरक पडलेला नाही आहे. ज्याला मतांची गरज असते तो त्या पद्धतीने भूमिका घेतो. पण ह्यांचा ऑरा जो पहिला होता तसंच अजूनही आहे. आणि असं म्हणतात ना की सगळं बदलतं पण माणसाचा स्वभाव नाही बदलत, तर नाही बदलत स्वभाव. आता विषय असा आहे की राज यांचा स्वभाव कसा आहे, बोललो ती बोललो, मला जे पटलं ते मी बोललो, असं आहे. तर राजकीय चष्म्यातून पहा नाहीतर कसंही पहा, परंतु तसं जर एक राजकीय चष्म्यातून बघितलं तर हे वक्तव्य चुकीचंच आहे. कारण ह्याने हिंदुत्ववादी मतदार नाराज होईल हे काय राज ठाकरेंना समजलं नसेल का? नाही, पण एक स्वभाव आहे, बोलून गेले गेले.
असे. परंतु विषय असा येतो की जर राजकीय चष्म्यातून बघितलं तर त्यांच्या हिंदुत्ववादी इमेजला कुठंतरी ह्यामुळे धक्का बसणारे हे त्रिवार सत्य होतं. बरं, ह्याचा अंदाज त्यांनीही घेतला असणार आहे, पण त्या दिवशी त्यांना काही पडलेलं नाही आहे. आता विषय असा आहे की भारत हा देश कसा आहे, हा चमत्काराला नमस्कार करणारा देश आहे. इथं व्यक्तिस्तोम प्रचंड आहे आणि त्याचबरोबर माणुसकीच्या बाबतीमध्ये भले भावना बोथट असतील, म्हणजे एखाद्यावर अन्याय होत असेल, रस्त्यामध्ये काय एखाद्या मुलीची छेड काढली जात असेल किंवा एखादा गुन्हा घडत असेल तर लोक त्याच्यामध्ये शूटिंग करून घेतील, पण त्याच्यामध्ये पडून पुढे जाऊन त्याला वाचवायला जाणार नाहीत. म्हणजे माणुसकीच्या बाबतीत भावना भलेही बोथट असतील भारतीय लोकांच्या, काही लोकांच्या, परंतु धार्मिक आणि जातीबाबत ज्या भावना आहेत त्या फार नाजूक आहेत आणि त्या लगेच दुखावल्या जातात असे. त्यामुळे आता राज यांच्या वक्तव्याचं समर्थन करणारे काय म्हणणार की नाही, त्यांनी धर्माचा अपमान केला नाही, त्यांनी तिथल्या अस्वच्छतेबाबत प्रश्न निर्माण केला, परंतु त्यांनी ज्या पद्धतीनं तो निर्माण म्हणजे उपस्थित केला त्या पद्धतीबाबत आक्षेप आहे असे. परंतु आता ज्या म्हणजे ठीक आहे, राज ठाकरेंनी तिथल्या अस्वच्छतेबाबत वगैरे प्रश्न निर्माण केला असेल की बाबा आत्ताच कोरोनामधून बाहेर पडलोय, आज आपण बाहेर गेलो कुठे, हॉटेलमध्ये जग भरून ठेवलेला असतो, ग्लास पाण्याने भरून ठेवलेला असतो, ग्लास असतो तिथं, परंतु आपण ते अगदी काय म्हणतो त्याला वॉटर फिल्टरचं पाणी असेल तरीसुद्धा आपण ते पेत नाही, आपण बिसलरी मागवतो. परंतु तिथे जाऊन मग त्यांनी तेच एक बाबा अस्वच्छतेबाबत जर तिथले काही प्रश्न निर्माण केले असतील तर त्या नजरेतूनच सगळे बघतील हे गरजेचं नाही आहे. कारण तेवढा समाज हा अजून आपला प्रगल्भ नाही आहे की जे तुम्हाला ज्या संदर्भानं तुम्ही बोलताय ते जसंच्या तसं ते घेतील, एवढा समाज इथं प्रगल्भ नाही आहे. परंतु आज राज यांच्यावर टीका करणारे ते सावरकरांचं वक्तव्य सोयीस्करपणे दुर्लक्षित करतात आणि राज ठाकरे यांच्यावर तोंडसुख घेत आहेत असे. तर विषय कसा आहे की ठीक आहे, हरकत नाही, घेऊ दे. आज काही भाजपाचे समर्थक असतील, शिवसेनेचे समर्थक असतील, त्यांच्यावर तोंडसुख घेत आहेत, हरकत नाही आहे. परंतु त्या वाक्य वाक्याचं मीही समर्थन करतोय अशातला काही भाग नाही आहे. परंतु मला हे म्हणायचं आहे की आज जे लोक टीका करतायत मग ते भाजपाचे समजा समर्थक असतील, मला एक प्रश्न विचारावा वाटतो की आज तुम्ही राजांच्यावर टीका करताय, हरकत नाही आहे, त्यांना घालून पाडून बोलताय, हरकत नाही आहे, परंतु खा तुम्ही ही खात्री देऊ शकता का की उद्या देवेंद्र फडणवीस साहेब असतील, आशिष शेलार साहेब असतील किंवा प्रसाद लाड साहेब असतील, हे उद्या शिवतीर्थावर राज ठाकरेंना भेटायला जाणार नाहीत, ह्याची खात्री कोण देऊ शकतं का? आणि ही खात्री जर तुम्ही देऊ शकत नसाल तर मग ह्या टीकेला काहीही अर्थ नाही आहे. म्हणजे आज तुम्ही टीका करणार आणि उद्या तुमचे नेते तिथे शिवतीर्थावर चहा प्यायला जाणार, आणि वरून आणखीन सांगणार की आमचे व्यक्तिगत रिलेशन आहेत, आमचे फॅमिली रिलेशन आहेत. मग तुमच्या टीकेला काय अर्थ राहिला? हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न. तसे तर आताही काही म्हणजे पुरोगामी राज म्हणजे राज यांच्यावर स्तुतीसुमनं उधळत आहेत. मग ते निखिल वागळे असतील, जितेंद्र आव्हाड असतील किंवा रोहित पवार असतील किंवा अजून कुणी असेल. पण ह्या राजकारणामध्ये उबाठा गट मात्र टेन्शनमध्ये आला आहे. त्याचं कारण म्हणजे जर ह्या गेल्या दोन तीन दिवसामध्ये बघितलं तर उबाठा सैनिक जे आहेत ते राज यांची तोंड भरून स्तुती करताना भाजपवर तोंडसुख घेत आहेत. त्यांनी त्यांच्या फ्रेममध्ये बघितलं, एक फ्रेम लावली किंवा हा नाही राज ठाकरे आपल्या फ्रेममध्ये बसतायत म्हटलं की त्यांनी राज यांची स्तुती चालू केली आणि भाजपावर तोंडसुख घ्यायला सुरुवात केली. आता राज यांची केलेली स्तुती उबाठा सैनिकांनी ही संजय राऊत किंवा उद्धव ठाकरेंच्या पचनी पडणार आहे का? ते अस्वस्थ झाले आणि त्यांना लगेच शंका यायला लागली की भाजपाने आणि राज ठाकरेंनी मिळून तर काही गेम केली नाही ना आपल्या विरोधात. हा ही शंका आल्यानं ते टेन्शनमध्ये आलेत. मग ते संजय राऊत असतील किंवा उद्धवसाहेब ठाकरे असतील किंवा अगदी त्यांच्या तडफदार नेत्या सुषमा अंधारेताई असतील, त्यांनी ती शंका व्यक्त केलीच लगेच. त्याचबरोबर आता काही अजून एक असे विश्लेषकांचं मत आहे की विधानसभेचं अधिवेशन चालू आहे आणि कुठंतरी सरकार अडचणीत येते, विरोधकांनी आक्रमक भूमिका घेतले आणि काही प्रश्न आहेत राज्यामध्ये असे, मग ते कायदा सुव्यवस्थेचा असेल, लाडक्या बहिणींचे जे पैसे हप्ता असेल एकवीसशे रुपये की पंधराशे रुपये, हा घोळ चालू आहे, तो जमा होतोय नाही होतोय, किती जमा केले, राहिलेल्यांचे कधी करणार, अनेक प्रश्न आहेत, काही मंत्र्यांचे आरोप झालेत. तर ह्या सगळ्या गोष्टीमधून या सगळ्या गोष्टीमधून हे सरकार कुठंतरी अडचणीत येते आणि त्या गोष्टीवरून लक्ष हटवण्यासाठी म्हणूनसाठी हे वक्तव्य केला असल्याचंही काही लोकांचं म्हणजे काही लोकांचं निरीक्षण आहे. तर काही लोकांना विश्लेषकांना वाटतं की कदाचित आगामी महापालिका निवडणूक आलेली आहे आणि महापालिका निवडणुकीसाठी उद्धव ठाकरे हे आघाडीचे साथ सोडतील आणि राज ठाकरेंच्या बरोबर युती करतील आणि त्यासाठीची म्हणून ही वातावरण निर्मिती चालू आहे, असंही काही लोकांनी शोध लावलेला आहे. हे काय असतं हे फक्त आपण अंदाज काढू शकतो. राजकीय लोकांचे खेळ हे असेच असतात, त्यांचा नेम एकीकडे धरायचा असतो आणि बाण दुसरीकडे मारायचा असतो. पण त्यांना जे हवे ते ते साधून घेतात आणि ह्या सगळ्या गोंधळात दोन्हीकडचे कार्यकर्ते म्हणजे हिंदुत्ववादी आणि पुरोगामी तो कार्यकर्ते मात्र ह्याच्यामध्ये हिंदुत्व आणि पुरोगामित्व शोधत बसतात. आता उद्या पा पाडवा मेळावा आहे, त्याच्यामध्ये राज ठाकरेंनी सांगितलंय की तीस तारखेला माझा दांडपट्टा मी फिरेल. आता तो दांडपट्टा आहे की वरवंट आहे तो कुणावरून फिरतोय त्याच्यावर परत ही सगळे जो खेळ आहे जे दोन तीन दिवस चाललेला आहे तो बदलणार आहे. त्याने आहे अशीच जर समजा कुठंतरी भाजपला टीकेचं लक्ष केलं तर पुरोगामी खुश होणार, आणि उद्या जर परत समजा त्यांनी ह्या पुरोगामी यांच्यावर टीका केली किंवा कुठला तरी हिंदुत्ववादी मुद्दा काढला तर हे परत पुरोगामी त्यांची फ्रेममधून ते राज ठाकरे बाहेर पडणार आणि हिंदुत्ववाद्यांच्या फ्रेममध्ये फिट बसणार. म्हणजे इथं परिस्थिती अशी आहे की आता दस पाडवा मेळाव्याला ते कुणाच्या कौतुकाचे पोल बांधतायत आणि कुणावरून दांडपट्टा फिरवतायत हे बघणं आता महत्त्वाचं ठरेल. समजा उद्या एखादा हिंदुत्ववादी मुद्दा घेतला तर ते परत भाजपा सेनेचे नेते हे राज यांना डिफेंड करायला पुढे येतील आणि त्यांनी परत एखादा समजा पुरोगाम्यांच्या आवडीचा एखादा मुद्दा घेतला हातात तर मग आघाडीचे नेते त्यांच्या फ्रेम घेऊन लगेच पुढे येतील. तुमच्या आमच्या हातामध्ये काही नाहीये, आपण फक्त बोलू शकतो, चर्चा करू शकतो, टीका टिप्पणी करू शकतो, परंतु हे जे राजकीय गणित आहेत हे बदलणं हे तुमच्या आमच्या हातामध्ये काही नाहीये. हे राजकीय नेते हे त्यांच्या सोयीनुसारच भूमिका घेतात, त्यांची एक भूमिका घेण्यामागं अनेक संदर्भ दडलेले असतात, पण आपल्याला त्या संदर्भाचं काही पडलेलं नसतं, कारण आपण काही गोष्टी मॅनिप्युलेट करत असतो, हेच लोक करत असतात आणि परसेप्शन पसरवत असतात आणि त्या पद्धतीनं ते चर्चेचा जो सगळा झोत आहे की दिशा आहे ती त्या पद्धतीनं त्या ठिकाणी नेत असतात. मित्रांनो, बाकी राज ठाकरे यांनी केलेली जे ज्या प केलेले जे वक्तव्य आहे ते वक्तव्य, त्यांचा पक्ष आणि त्यांच्या पक्षाला त्याचे होणारे फायदे तोटे याच्यावर एक सेपरेट व्हिडिओ बनवीन मी. परंतु आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे निश्चितपणे तुम्ही सांगा आणि तिसरा डोळा या चॅनलला ऑल पर्यायावर टिकमार्क करून सबस्क्राईब करा. धन्यवाद.